ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुक्यातील उंबरे ग्रामपंचायतची 30 जून रोजी तहकूब झालेली ग्रामसभा ही 3 जुलै रोजी संपन्न झाली आहे. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुरेश साबळे हे होते. तर डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी चेअरमन नामदेव ढोकणे, पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील अडसुरे तसेच ग्रामसेवक मुरलीधर रगड यांच्यासह उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. सभेमध्ये अनेक विषयांवरती चर्चा झाली आहे. गावासह माळवाडी परिसरामध्ये झालेलं अतिक्रमण पोलीस बंदोबस्तामध्ये काढण्याचा एकमुखी ठराव करण्यात आला. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या उमरे केंद्र शाळेअंतर्गत असलेल्या सज्जनवाडी इथे इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत प्राथमिक शाळा आहे. तसेच त्या शाळेच्या शेजारीच अंगणवाडीची शाळा आहे. परंतु गेल्या अनेक महिन्यांपासून इथे पिण्याचं पाणी येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांची पाण्यासाठी भटकंती होते. त्यामुळे तात्काळ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी पालकांसह शाळेच्या शिक्षिका सौ मांगुडे यांनी केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.